Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. अखेर त्या रस्त्यांची लेखी आश्वासन दिल्यानंतर तात्पुरते उपोषण स्थगित करण्यात आले. इचलकरंजी शहरातील दिवटे पानंद, देवमोरे मळा, टाकाडवेस, ढोर पानंद, चौगले मळा इत्यादी जवळपास सोळाहून अधिक पानंद रस्ते आहेत. या रस्त्यातून शेतकऱ्यांची शेतातून ये जा असते. जनावरांसाठी चारा, ऊस वाहतूक, भाजीपाला वाहतूक व इतर शेती संदर्भात कामे यांचे पानंद रस्ते मार्फत शेतकरी करत असतात. इचलकरंजी शहरातील पानंद रस्त्याची दुरुस्तीसाठी शेतकऱ्यांच्या वतीने गेल्या अनेक वर्षापासून महापालिका प्रशासनाकडे मागणी करत होते. अनेक वेळा निवेदन देण्यात आले. महापालिकामध्ये ठिय्या आंदोलन करण्यात आले, रस्ता रोको करण्यात आला, पण शेतकऱ्यांच्या मागणीकडे महापालिका प्रशासन व लोकप्रतिनिधी देखील जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहेत. त्यामुळे एकोणतीस जानेवारी पासून शेतकऱ्यांची स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या नेतृत्वाखाली इचलकरंजी येथील गांधी पुतळा चौक येथे आमरण उपोषण सुरू केले होते. इचलकरंजी शहरातील पानंद रस्त्याची मजबूतीकरण व काँक्रिटीकरण करण्यास शेतकरी उपोषणाला बसले होते. प्रशासनाकडून कोणतेही ठोस पाऊल उचलण्यात आले नसल्यामुळे अखेर उपोषणाच्या चौथ्या दिवशी संतप्त शेतकऱ्यांनी त्यांची बैलगाडे, ट्रॅक्टर व जनावरे इत्यादी गांधी पुतळा येथे घेऊन आल्यामुळे शहरातील गांधी चौक येथे चक्काजाम झाल्यामुळे वाहतूक विस्कळीत झाली होती. महापालिका प्रशासनाने तात्काळ उपोषणस्थळी भेट देऊन उपोषणकर्त्यांसोबत चर्चा करून अखेर रस्त्याची लेखी आश्वासन दिल्यानंतर तात्पुरते हे उपोषण स्थगित करण्यात आले आहे. भविष्यात जर का प्रशासनाने शब्द पाळला नाही तर याहून देखील तीव्र आंदोलन करण्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे. या प्रसंगी स्वाभिमानी शहर अध्यक्ष बसगोंडा बिरादार, उपाध्यक्ष अण्णासाहेब शहापुरे, सतीश मगदुम, कुबेर बेडकाळे, शामराव एलाजा, विष्णू साळुंके, सदाशिव पाटील, बाळासाहेब पाटील, आपचे अभिषेक पाटील, भाजप शहराध्यक्ष अमृतमामा भोसले आदीसह स्वाभिमानीचे पदाधिकारी, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. चला तर पाहूया सविस्तृत news चॅनल प्रतिनिधी सौ वंदना कोरे सह.
चर्चा झाल्याप्रमाणे मामांच्या मध्यस्थीने मुलानी साहेबांची चर्चा झाल्याप्रमाणे पाच डंपर, दहा डंपर करत करत आज कुठेतरी आपण पन्नास डंपरपर्यंत आलोत. पण निश्चित मामा, तुम्ही मगाशी म्हणल्याप्रमाणे की ह्या पन्नास डंपरचं अतिशय आपले लोकलचे कार्यकर्ते, लोकलचे जे काही त्या ठिकाणचे शेतकरी असतील यांच्यासमोर हे काम करून त्यांना लागेल त्या पद्धतीनं काम करून घेऊन प्रशासनानं प्रशासनानं त्यांना सुद्धा तशी मदत करणं तितकेच गरजेचे आहे. आणि राजू शेट्टी साहेबांच्या माध्यमातून साहेबांचं एक आश्वासन आलेलं आहे की डीपीडीसीला आणि त्याच पद्धतीनं जे काही मंत्र्यांना, आमदारांना हे पत्र देणार आहे याचा पाठपुरावा करण्याकरिता स्वाभिमानी शेतकरी संघटना पूर्णपणे याचा पाठपुरावा करेल. आणि आज हे लेखी आश्वासन दिल्यानंतर या ठिकाणी निर्णय उपोषणकर्ते, तिन्ही उपोषणकर्ते जो निर्णय घेतील तो आपण सर्वांनी मान्य करूया. आणि इथून पुढे हा प्रस्ताव मंजूर झाल्यानंतर जो काही पुढील कारवाई, समजा ही आता मगदूम साहेबांनी म्हणल्याप्रमाणे ही फक्त डागडुजी झाली, इथून पुढे हे रस्ते चांगले करण्याकरता, गुळगुळीत करण्याकरता जो काही फंड लागेल त्यासाठी तुम्ही लवकरात लवकर याच्यावर काही ना काहीतरी मार्ग काढावा. अन्यथा मगाशी बेडकर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे ही जन ही जनावर फक्त दहा टक्केचे आहेत. इथून पुढे इचलकरंजीतला प्रत्येक चौक चौक आणि त्याच पद्धतीनं नगरपालिकेला सुद्धा आम्ही घेरावा घालणार आणि घेरावा घातल्यावर नंतर ना मात्र आमची धारं असू देत, आमच्या आंघोळा असू देत, आमचा संसार त्या ठिकाणीच उभा राहील. जोपर्यंत आमच्या शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत मात्र आम्ही तिथून उठणार नाही. हे या ठिकाणी आंदोलनाची पुढची दिशा त्या ठिकाणी मी मगदूम साहेबांच्या माध्यमातून सांगतो.
देतो म्हणून सांगितलं आणि त्याच्या प्रती आपल्याला आमदार, खासदार व माजी खासदार तसेच त्या त्यांना दिलेल्या प्रती परत आम्हाला देतो म्हणून त्यांनी सांगितलं आहे. आणि आता तात्पुरता स्वरूपात म्हणून प्रशासनाने एक पन्नास डंपर म्हणून रोलिंग आणि पाणी मारून व्यवस्थित पॅचवर्क करून वाहतुकीला अडथळा होणार नाही अशा पद्धतीने ते तयार तयारी करून देतो म्हणून सांगितलं त्यांनी.
शेतकरी संघटनेच्या माध्यमातून गेली चार दिवस आमरण उपोषण इचलकरंजी शहरातील सोळा पानंद रस्त्यांच्या संदर्भात जे उपोषण सुरू होतं त्या उपोषण संदर्भात कालपासून मी इथे येऊन त्या गोष्टीची विचारपूस करून नगर महापालिकेचे आयुक्त, उपायुक्त आदरणीय क्षीरसागर साहेब यांच्याशी पाठपुरावा करून आज आम्ही या शेवटच्या क्षणापर्यंत आलेलो आहोत. आदरणीय खासदार राजू शेट्टी साहेब यांच्याबरोबर माझं बोलणं झाल्यानंतर चाळीस डंपरचं आयुक्त उपायुक्त मुलानी साहेबांनी पन्नास डंपर देतो म्हणून सांगितलेले आहेत. पन्नास डंपर आदरणीय क्षीरसागर साहेब इथं नगरपालिकेचे आहेत, ते या ठिकाणी त्यांनी रायटिंगमध्ये दिलेलं आहे. ते देत असताना जरी मी प्रतिनिधी कोणताही नसताना या ठिकाणी शेतकरी आमचाच आहे आणि ऐंशी वर्षाचा माणूस, चौऱ्याऐंशी वर्षाचा माणूस गेली चार दिवस झालं आमरण उपोषण करतोय, हे माझ्यासारख्याला पटलं नाही म्हणून आपण कुठेतरी यात तडजोड केली पाहिजे, तोडगा काढला पाहिजे म्हणून मी यात भाग घेतला. आज पन्नास डंपर दादा मिळालेले आहेत. पन्नास डंपरवर भागणार नाही हे मलाही माहिती आहे, पण किती आणि कुठंपर्यंत जायचं, म्हणजे किती ताणवत न्यायचं, त्याच्यापेक्षा आपल्याला पदरात पडले ते करून घेऊ. मी खासदार राजू शेट्टी साहेबांना आता बोललोय की साहेब, जो प्रस्ताव महापालिकावर पाठवते ते मुश्रीफ साहेबांना सांगून, मुख्यमंत्र्यांना सांगून तो खाली जास्तीत जास्त लवकर येईल यासाठी तुम्ही पाठपुरावा करा. शासन स्तरावर आज भारतीय जनता पार्टीचा शहर अध्यक्ष असल्यामुळं मी आम्हाला जे हे पत्र पत्राची प्रत माझ्याचपर्यंत जर आल्यानंतर मी आदरणीय हळवणकर साहेबांच्या माध्यमातून त्यासाठी आम्हीही प्रयत्न करू आणि ते रस्ते जास्तीत जास्त लवकर होतील अशी आशा व्यक्त करू.
किती हाल झालाय काय झालंय हे कोणाला कळणार नाही. आज ह्या माणसासने आणि नगरपालिकेच्या आलेल्या लोकांसनी मान द्यायचं म्हणून ह्या आम्ही आता स्थगित करतो, बंद केलं असं नाही, स्थगित करतो तूर्त. जर वेळेला झाला नाही ह्याच्यापेक्षा उग्र आम्ही करू. त्यावेळेला आमचं काय कुठं काय होईल ते आमच्यावर काय केस बसेल, काय होईल ते होईल ते होईल, पण शब्द पाळा एवढंच आमचं म्हणणं.
घोषणा द्या की.
शेतकरी संघटनेचा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा. एकच गती.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या news चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच news चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.